तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्यामुळे त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता केव्हा मिळणार याची तारीख आणि वेळ जाहीर झाली. एवढंच नाही तर स्वतः आदिती तटकरे यांनी मार्चचा हप्ता म्हणजेच नववा हप्ता देखील आता मिळणार आहे याचा दुजोरा दिलाय. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली, बहिणी आता डबल खुश. अगदी काही तासामध्येच आठवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे आता माता भगिनींकडे फार कमी वेळ उरलेला आहे. आठवा आणि नववा हप्त्याच्या संदर्भात दोन खुशखबर आल्याच होत्या, पण दोन धक्कादायक बातम्या देखील समोर आल्यात. आठव्या हप्त्यासाठी आता पाच नियम लागू करण्यात आले आहे. पहिली धक्कादायक बातमी, आठव्या हप्त्यासाठी पाच नवे नियम लागू करण्यात आली. तर दुसरी मोठी धक्कादायक बातमी जी टीव्ही नाईनवर आली आहे की आता टू व्हीलर म्हणजेच मोटारसायकल जरी असेल तरी आता हप्ता मिळणार नाही.
दोन आणि चार चाकी वाहनधारकांना लाभ मिळणार नाही असं देखील आदिती तटकरेंनी स्पष्ट केलंय.
आठवा हप्ता, नववा हप्ता याचं वेळापत्रक आता टीव्हीवरही दाखवलं जात आहे. सकाळ वृत्तपत्रामध्ये याची बातमी छापून आली आहे. पण राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींसाठी एक परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. यामध्ये आता कोणत्या महिला अपात्र होतील याची माहिती देण्यात आली आहे. अगदी काही तासामध्येच आठवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. कोणत्या जिल्ह्यापासून या आठव्या हप्त्याची सुरुवात होईल, कोणते जिल्हे असणार आहेत सगळ्यात आधी आणि कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे येतील याची माहिती पुढे देण्यात येणारच आहे. पण पाच नियम अगदी लवकरात लवकर तुम्ही जर लक्षात घेतले तर आणि तरच तुम्हाला आठवा हप्ता येणार आणि नववा हप्ता देखील येणार आहे. कारण की आठव्या आणि नवव्या हप्त्यासाठी पाच नियम खूप अर्जंटमध्ये तुमच्यासाठी जाणून घेणं आता खूप जरुरीचं झालेलं आहे.
ते आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन ही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
सकाळ पेपर, टाइम्स नाव मराठी, साम टीव्ही याच्यावर बातमी आली आहे की आता आठवा हप्ता जमा होतोय. स्वतः आदिती तटकरे यांनी याला दुजोरा दिलेला आहे. आता कोणत्या दिवशी आठवा हप्ता जमा होणार, नववा हप्ता जमा होणार, कोणत्या जिल्ह्यात वेळापत्रक येणार याची माहिती आपण सकाळ पेपरमधून लगेच घेणार आहोत. पण स्वतः आदिती तटकरे मॅडम स्वतः म्हणाले आहेत की आता कोणत्या बहिणीला आठवा हप्ता मिळणार, कोणत्या बहिणीला आठवा हप्ता मिळणार नाही, काय निकष लावलेले आहेत, काय पाच अटी असणार आहे, संपूर्ण सविस्तर त्यांनी माहिती दिलेली आहे. हप्ता केव्हा येणार, नववा हप्ता केव्हा येणार, महिला त्याच्या प्रतीक्षा करत होत्या, ज्याची तारीख आता जाहीर झाली, जी पुढे सांगण्यात येईल, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे सगळ्यात आधी येतील, नववा हप्ता केव्हा येईल. पण तुमच्याकडे फार थोडासा वेळ राहिलेला आहे. ज्या पाच अटी सांगितल्या गेल्या, ज्या पाच निकष सांगितले गेले ते आता तुम्हाला समजून घ्यावे लागतील. काही तासातच हा तो तुमच्या याच्यामध्ये पडू शकतो, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की शेवटी तुम्हाला आम्ही सांगणार आहोत की नेमकं आता तुम्हाला अर्जंटमध्ये काय काय काम करायचं आहे. ज्यांना अजून सातवा हप्ता जमा झाला नाही त्यांच्यासाठी देखील एक मोठी महत्त्वाची अपडेट व्हिडिओमध्ये लास्टला देण्यात येणार आहे. आता बघू शकता ही सकाळच्या वेबसाईटवरली बातमी आहे. पहा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहिणी फेब्रुवारी हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपणार, पंधराशे की एकवीसशे रुपये, महत्त्वाची माहिती समोर. त्यानंतर ही पुढची बातमी टाइम्स नाऊ मराठी या वृत्तपत्रामधील लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीला फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार वाचा, संपूर्ण सविस्तर डिटेल आता त्या ठिकाणी बातमी आपण समजून सांगणार आहोत. हे आम्ही सांगत नाहीयेत, तर हे स्वतः वृत्तपत्रामधल्या बातम्यांवरून आपण माहिती देत आहोत. आता पाच निकष जे आधी सांगितले त्यासाठी तुम्हाला काय काम करायचं आहे ते देखील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ सोडू नका, कारण की परिपत्रक आता आलेलं आहे, त्या परिपत्रकात काय लिहिलेलं आहे ते देखील तुम्हाला आता जाणून घ्यायचं आहे. तिसरी बातमी जी आलेली आहे पहा, तर तिसरी बातमी आली आहे साम टीव्हीवर. साम टीव्हीवर म्हटलं आहे की लाडकी बहीण योजना वीस दिवसाच्या आत लाडक्या बहिणींना मिळणार फेब्रुवारीचा हप्ता, समोर आली महत्त्वाची अपडेट. लक्षपूर्वक आता पाहत राहा. सगळ्यात आधी आपण सकाळची जी बातमी आहे ती एकदा सर्वप्रथम आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर पुढच्या बातम्या आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. आता बघू शकता सकाळची बातमी आहे, लाडकी बहिणींना फेब्रुवारीच्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपणार, पंधराशे की एकवीसशे मिळणार, महत्त्वाची माहिती समोर आली. आता पहा, एकनाथ शिंदे यांनी एकवीसशे रुपयाची घोषणा केली होती, पण ती अंमलात आली नाही. अपात्र लाभार्थ्यांना अर्ज मागे घेतल्याची माहिती समोर आली आहे. फेब्रुवारी आले, आता पैसे कधी येणार, सगळ्यात महत्त्वाची इथं बातमी सकाळवर आहे बघा. पहा आता मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून महिलांना पंधराशे रुपये थेट बँक खात्यात जमा केले जातात. मग आता फेब्रुवारीचा हप्ता नेमकं केव्हा येणार याविषयीची माहिती इथे देण्यात आली आहे, याबाबत उत्सुकता आहे. आता पहा, वीस दिवसात पैसे येण्याची शक्यता, लक्षपूर्वक ऐका. योजनेच्या फेब्रुवारी हप्त्याबाबत अधिकृत तारीख जाहीर झाली नसली तरी या महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कोणत्याही दिवशी हा हप्ता लाभार्थी महिला जमा होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसाचा असल्याने वीस तारखेपर्यंत हप्ता मिळू शकतो, अशा प्रशासनातील सूत्रांचे म्हणणे आहे. गेल्या तीन महिन्यापासून हप्ता शेवटच्या आठवड्यात जमा केला जातो.
फेब्रुवारी महिन्यात पंचवीस ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान येण्याची शक्यता आहे, पण या संदर्भात अजून अधिकृत घोषणा केलेली नाही. आता पुढची बातमी आहे पहा साम टीव्हीवरनं. साम टीव्ही म्हणते वीस दिवसाच्या आत लाडक्या बहिणींना हप्ता येणार, बातमी आली समोर. आता पहा लक्षपूर्वक ऐका, आता कोणत्या महिलांना इथे सांगितलं गेलंय की अठ्ठावीस दिवसाचा महिना आहे, कदाचित वीस तारखेपर्यंतच म्हणजे आजपासून एक सात आठ दिवसाच्या अंतरात तुम्हाला पैसे मिळू शकतात. पण हे पहा अपात्र बहिणींचे जे अर्ज माघारी झाले आहेत, तिथं महत्त्वाचे अपडेट आले आहे. अपात्र बहिणींनी अर्ज मागे घेतले आहेत. काही दिवसापूर्वी अपात्र बहिणींनी पैसे माघारी घेतल्याच्या चर्चा होत होत्या, त्यामुळे महिलांनी घाबरून अर्ज मागे घेतले असे आवाहन त्या ठिकाणी आदिती तटकरे यांनी केले होते. त्यामुळे हजारो महिलांनी जे आहेत मा-, मागे घेतलेले आहेत अर्ज. त्यानंतर पुढची बातमी आहे पहा टाइम्स नाववरची. आता ही महत्त्वपूर्ण बातमी आहे पहा, लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार वाचा. आता पहा लक्षपूर्वक पहा, कधी मिळणार फेब्रुवारीचा हप्ता. लाडकी बहीण योजनेची जुलै सुरुवात झाली, आतापर्यंत दहा हजार पाचशे रुपये जमा झाले. आता तुम्हाला किती मिळाले, तुम्हाला दहा हजार पाचशे मिळाले की कमी मिळाले कमेंट करा. आता यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे साधारणपणे सात महिन्यांचा जो आहे तो लाभ तुम्हाला इथे मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाले. आता आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता बँक खात्यात जमा होणार. मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेनंतर वितरण सुरू होते, त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता जो आहे पंधरा तारखेनंतर मिळण्याची दाट शक्यता आहे, असं टाइम्स नाऊ मराठीचं हे जे आहे मत आलेलं आहे. मग आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार? लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपये जमा करण्यात येत आहे. महायुती सरकार निवडून आल्यास एकवीसशे रुपये आम्ही देऊ असं आवाहन त्यांनी केलं होतं, पण नंतर त्यांनी विजयी केलं आणि आता तरतूद करण्यात येणार आहे. आता रक्कम जमा करण्याची सक्ती करण्यात येणार आहे का? लक्षपूर्वक पहा, निवडणूक संपतात जी आहे रक्कम जमा करण्याची सक्ती करण्यात येणार असं वृत्त समोर येत आहे. लाभार्थी महिलांकडून रक्कम जमा करण्याबाबत वृत्त समोर आलं आहे. तर याबाबत स्पष्टीकरण देत असताना इथे जे आहे पहा लक्षपूर्वक पहा की इथे सांगितलं गेलं आहे की कुठल्याही प्रकारची जी रक्कम आहे तर ती सक्तीने मागे घेण्यात येणार नाही. इथे स्पष्टपणे इथे लिहिलेलं आहे कुठल्याही प्रकारची सक्ती याच्यामध्ये क-, केली जाणार नाहीये आणि पैसे जे आहेत तर ते, अ, कुठल्याही महिलेकडून वापस घेतले जाणार नाही. तर अशी माहिती इथे समोर आली आहे. आता यानंतरची बातमी आली होती की टू व्हीलर जर असेल, म्हणजे टू व्हीलर जर आता प्रत्येक घरामध्ये टू व्हीलर असते, मग टू व्हीलर जर असेल तर हप्ता मिळणार नाही का? मग नेमकं टू व्हीलर ज्यांच्याकडे आहे त्यांनी काय करायचं? तर या संदर्भात देखील एक अपडेट आपण आज जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे, अ, जे परिपत्रक आहे, राज्य सरकारने एक परिपत्रक जारी केलं आहे, महिलांचा जो गोंधळ होत आहे तो गोंधळ होऊ नये म्हणून एक परिपत्रक जारी केलं आहे. तर त्या परिपत्रकामध्ये काय लिहिलेलं आहे तर ते आपण एकदा समजून घेऊया. ते इथं पाहू शकता तुम्ही की आता पहा इथे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, इथे साधारणपणे तुम्ही इथे पाहू शकता महिला व बाल विकास विभाग, त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं या पद्धतीने इथे लिहिलेलं आहे. आता या याच्यामध्ये कोण अपात्र होणार, इथं अपात्रतेसाठीचे निकष आहे. पहा योजनेचं स्वरूप पंधराशे रुपये प्रति महिना योजनेचे लाभार्थी, त्यानंतर पात्रता, त्यानंतर इथे आवश्यक कागदपत्रे आहे आणि इथे आहे पहा अपात्रता. आता अपात्रता कोणाची होणार इथे लक्षपूर्वक पहा, तर सात नियम आहेत म्हणजे किंवा सात जे आहेत तर ते नियम आहेत. आता हे नियम एकदा तुम्ही डोक्यात फिट करून घेतले तर कुठल्याही प्रकारे आता काळजी करण्याची गरज नाही. तर लक्षपूर्वक पहा, ज्या कुटुंबांचं एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयापेक्षा अधिक आहे ते अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत ते अपात्र आहेत.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित व कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात मंडळ भारत सरकार यांच्यात आहे. त्यानंतर कंत्राटी कर्मचारी जे असतील तर ते त्या ठिकाणी पात्र ठरतील, पण त्या ठिकाणी कुठल्याही सरकारी आस्थापनेवर ते कामाला नसावे. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागाच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत नाही. आता इथे लक्षपूर्वक बघण्यासारखी गोष्ट आहे की पंधराशे रुपयापेक्षा जास्तीचा लाभ एखादी महिला घेत नाही ना, ती जर घेत असेल दुसऱ्या शासनाच्या योजनेचा तर मग त्या महिलेचा प्रॉब्लेम होऊ शकतो. ज्याच्या कुटुंबात सदस्य विद्यमान माजी खासदार आमदार आहे तर त्यांना साधारणपणे हे मिळणार नाही, म्हणजे जे माजी आमदार खासदाराच्या घरातल्या माता भगिनीला मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा इतर राज्य बोर्डाच्या कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत, त्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे. आता पहा, संचालक, उपाध्यक्ष, कॉर्पोरेशन जर कोणी असेल तर ते चालणार नाही. त्यानंतर पुढे ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, आता लक्षपूर्वक पहा, इथे सात नंबरचा मुद्दा आहे पहा, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे, चार चाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर वगळून, म्हणजे ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण ते वगळून ज्यांच्या नावावर आहे कुटुंबातील सदस्यांच्या, तर ते अपात्र असणार आहे. आता पहा, तुमच्या मनात यांच्याविषयी भरपूर शंका आहेत, तर त्या शंकांचं निरसन करण्यासाठी इथे खाली लिहिलं आहे बघा, योजनेबाबतच्या अधिक माहितीसाठी आता इथे पाहू शकता तुम्ही की योजनेच्या इथे खालच्या बाजूला योजनेच्या अधिक माहितीसाठी महिला हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक एकशे एक्क्याऐंशी आहे, तर त्यावर तुम्ही कॉल करून याची माहिती घेऊ शकता. याविषयी योजनेचं स्वरूप असेल, कागदपत्र असेल, अपात्रतेचे निकष असतील, तुम्हाला एखादा हप्ता मिळाला नसेल तर याविषयी तुम्ही नक्कीच या नंबरला चौकशी करू शकता. तर हा नंबर देखील जारी करण्यात आला आहे, तर या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच बरीचशी माहिती त्यामध्ये मिळू शकता. तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.